सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमधून एका तरुणीचा मोबाईल खेचणाऱ्याला सातपूर गुन्हे शोध पथकाने ताब्यात घेत सोळा मोबाईल जप्त केले. गुन्हे शोध पथकाचे संभाजी जाधव तसंच महाले यांनीही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील एका तरुणीच्या हातातील मोबाईल फोन खेचणाऱ्याला सातपूर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे ताब्यात घेतलंय. संदीप राजेंद्र गिरासे, वयवर्ष अठरा असं या मोबाईल चोराचं नाव असून सातपूर डीबी पथकाचे पोलीस कर्मचारी संभाजी जाधव तसंच महाले यांनी हा तपास करत या आरोपीला अटक केली आहे. स्नेहल खेळमल्ले या चोवीस वर्षीय तरुणीचा हा मोबाईल खेचण्यात आला होता. स्नेहल खेळमल्ले ही सातपूर येथील एका कंपनीत कामाला आहे. सोळा डिसेंबर रविवारी सायंकाळी कामावरून घरी परतत असताना मोपेड गाडीवर बसून दोन अज्ञात आले. त्यातील एकाने स्नेहल खेळमल्ले हिच्या हातातील मोबाईल फोन खेचला. पोलिसांनी तपास करीत अवघ्या काही तासातच गिरासे याला अटक केली आहे. त्यानंतर पोलिसांनी त्याच्याकडून सोळा मोबाईल फोन जप्त केले असून सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
दिनांक सोळा बारा दोन हजार तेवीस रोजी तक्रारदार स्नेहल येळमल्ले, वय चोवीस वर्ष, यांनी त्यांचा मोबाईल ड्युटीवरून येत असताना स्नॅच झाला, चोरून नेला म्हणून तक्रार दिलेली होती. त्यावेळेस काही ठिकाणचे आम्ही फुटेजेस घेतलेले आहेत. तसेच त्या ठिकाणी गोपनीय माहिती काढली तर त्या ठिकाणी आम्हाला दोन इसम एका मोपेडवर मोबाईल स्नॅच करताना दिसून आले. त्याचा आम्ही गोपनीय माहिती घेऊन पाठलाग केला, तसेच त्याबाबत बरीच माहिती घेतली. त्याअंती पोलीस स्टेशनचे तपास पथकातील आमचे कर्मचारी संभाजी शिंदे व महाले यांना त्याबाबत माहिती मिळाली होती. त्यावरून आम्ही संदीप राजेंद्र गिराशे, वय अठरा वर्ष, राहणार घरकुल अपार्टमेंट, जिजामाता कॉलनी, शिवाजीनगर, सातपूर यास अटक केलेली असून त्याच्यासोबत आणखी एक विधी संघर्षित बालक आहे, त्याला देखील आम्ही ताब्यात घेतले होते. त्यांच्याकडून एकूण गुन्ह्यातील मोबाईल व इतर चौदा मोबाईल असे एकूण पंधरा मोबाईल आम्ही या ठिकाणी जप्त केलेले आहेत आणि त्यांचा कस्टडी कामी व गुन्ह्याचा तपास हवालदार मुसळे करत आहेत.
Star twenty four fast news Siddharth Lokhande, Nashik.